नमस्कार. या नव्याने सुरू होत असलेल्या channel तर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. या channel ची थोडक्यात पार्श्वभूमी मांडण्यासाठी हा व्हिडिओ. manatlya manat mi हा एक प्रकारचा मनसंवाद किंवा आत्मसंवाद आहे असे म्हटले तरी चालेल. हा संवाद व्यक्त पातळीवर आणण्यातून दृष्टी अधिक विकसित होऊ शकेल, अधिक अर्थबोध होईल असे वाटले. याच उद्देशाने सुरू करत असलेला हा एक प्रयत्न. लहानपणापासून आपण स्तोत्र, श्लोक, पाठ म्हणत असतो. अनेकदा त्यामागे वळण, संस्कार, उच्चारण, पाठांतर असे विविध हेतू असतात. त्या त्या वयाच्या पुढे गेल्यावर हे सारे काहीसे मागे पडायला लागते. तो जीवनाचा भाग म्हणून, मनाची घडण करण्यासाठी म्हणून किंवा व्यक्तिविकासाचा पाया म्हणून त्याकडे जाणीवपूर्वक क्वचितच पाहिले जाते. पुढे मनाचा, मानसिक प्रक्रियांचा, व्यक्तिवर्तनाचा अभ्यास करताना ह्या गोष्टी विशेषत्वाने जाणू लागल्या आणि मग मनात येऊ लागले की ज्या गोष्टींचा आपण विचार करतोय त्या का नको इथं व्यक्त करायला. थोडक्यात काय तर अशी ही कल्पना पुढे आली. हा विचार मनात घोळत असतानाच एका अगदी छोट्या आकाराच्या, लहानपणापासून आपल्या दप्तरात, घरात असलेल्या एका पुस्तकाने माझे लक्ष वेधले आणि ते म्हणजे श्री समर्थ रामदास रचित manache shlok. त्यातले काही श्लोक पाठ होते, काहींचा मेंदूमध्ये संस्कारही दृढ झाला होता. या विषयाप्रती एक सुप्त ओढ मनात तेवत होती. मात्र एकूण 205 श्लोक, खरं सांगते सगळे वाचलेही नव्हते. लेखनाचा विचार डोक्यात घर करून बसल्यावर अगदी पहिल्यांदा एकूण श्लोक किती ते पाहिले. एक एक श्लोक समोर घेऊन त्यावर विचार, चिंतन, मग लेखन असे करत गेले. आणि काय सांगू, थोडाफार अर्थबोध होऊ लागला, दिशा मिळत गेली, शब्द सुचत गेले.
आणि आजूबाजूचे भान विसरून मी लिहित गेले. कधीकधी तर एकेका शब्दाचा अर्थ लावताना डोळ्यातून अश्रू व्हायचे. वाटायचं किती महान तत्व हे सहजतेने सांगून गेले. पिढ्यानपिढ्यासाठी आयुष्याचा मार्ग स्पष्टपणे दाखवून गेले. जीवनाच्या खडतर प्रवासात सावधता कशी राखावी, जीवनाचा खरा उद्देश काय, ध्येयसिद्धीसाठी मन कसे घडवावे, निश्चयी कसे बनावे, विवेक जागृत का आणि कसा ठेवावा, मनावर आघात करणारे सुखदुःखाचे जे अनेक प्रसंग असतात त्या मायाजालातून स्वतःला अलिप्त आणि सुरक्षित कसे राखावे, आपले खरे शत्रू कोण, त्यांच्याशी सामना कसा करावा, या आणि अशा असंख्य छोट्या मोठ्या मूलभूत प्रश्नांवर प्रकाश टाकत आयुष्याची नौका यशस्वीपणे पैलतीराकडे कशी न्यायची याबाबत अत्यंत स्पष्ट परखडपणे समर्थ रामदासांनी या श्लोकांमधून मार्ग दाखवलेला आहे. इतकेच नाही तर या जीवनमरणाच्या चक्रातून बाहेर पडून मुक्त होण्याचा मार्गही रामदास स्वामींनी तितक्याच स्पष्टपणे सांगितला आहे. हा बहुमोल ठेव्याचा सजगपणे उपयोग करून घेण्याची हीच ती वेळ आणि हाच तो क्षण. आपल्या सर्वांसमवेत एक एक श्लोक माझ्या परीने उलगडताना मला खूप आनंद होत आहे. या प्रवासात अधिकाधिक व्यक्ती जोडल्या जाव्यात ही मनापासून इच्छा आहे. मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.